अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व पुरांमुळे शेतपिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना बँक खात्यात डीबीटीद्वारे नुकसान भरपाईची रक्कम थेट जमा करण्यात येते. परंतु amravati विभागात अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे खाते आधार प्रमाणीकरण व ई-केवायसी नसल्याने सानुग्रह अनुदानाची रक्कम जमा करण्यास अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे ई-केवायसीमुळे प्रलंबित राहिलेल्या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण ई-केवायसी लवकर करून संबंधितांना नुकसान भरपाई उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश amravati राजस्व विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी संबंधित जिल्हा प्रशासनाला दिले आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात डॉक्टर पांडेय यांच्या अध्यक्षतेखाली विविध महत्त्वपूर्ण विषयावर विभागातील पाचही जिल्हाधिकाऱ्यांसमवेत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आढावा बैठक विभागीय आयुक्त यांनी घेतला. यावेळी amravati जिल्हाधिकारी सौरभ कटियार, बुलढाण्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील, यवतमाळ जिल्हाधिकारी मंदार पत्की, वाशिम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी प्रामुख्याने या बैठकीला उपस्थित होत्या. यावेळी समस्त जिल्हाधिकाऱ्यांना आधार प्रमाणीकरण व ई-केवायसी बाबत निर्देश देण्यात आले, जेणेकरून या सर्व नुकसानग्रस्त लाभार्थ्यांना आर्थिक मदत तात्काळ देता येईल. या प्रसंगी संजय पवार, नगर विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता वंजारी या बैठकीला उपस्थित होते. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, amravati.